नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आदिवासी विकास विभाग अंतर्गत ज्या सरळ सेवा एक्झाम घेतली होती त्या सरळ सेवा परीक्षेचा निकाल हा आदिवासी विकास विभाग नाशिक किंवा ज्या विभागामध्ये परीक्षा दिलेली आहे त्या विभागाच्या पोर्टलवर हा टप्प्याटप्प्याने येत आहे. तर बरेच असे विद्यार्थी आहेत का त्यांना अजून निकाल कसा बघायचा, निकाल कोणता आलेला आहे या संदर्भात माहिती नाही. तर त्या संदर्भात आपण ह्या ठिकाणी आज सविस्तर माहिती अभ्यासणार आहोत. बघा, तुम्हाला जर निकाल बघायचा असेल तर तुम्ही प्रथमतः गुगलवरती जाऊन त्या ठिकाणी सर्च करायचं आहे आदिवासी विकास विभाग अशा पद्धतीने सर्च करायचं आहे. असं नाव टाकल्यानंतर त्या ठिकाणी सर्च करायचं आहे. बघा, असं तुम्ही आदिवासी विकास विभाग नाव टाकल्यानंतर खाली तुम्हाला ह्या ठिकाणी दिसणार आहे पोर्टल, म्हणजे त्यांची जी ऑफिशियल वेबसाईट आहे ती वेबसाईट ह्या ठिकाणी दिसणार आहे. मग त्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला आदिवासी विकास विभाग बघा ह्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला सर्च करायचं, क्लिक करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जे निकाल लागतायत त्या निकालासंदर्भात सविस्तर माहिती हे मिळून जाईल. बघा, मी ह्या ठिकाणी क्लिक केलेलं आहे. आता अशा पद्धतीने तुम्हाला विंडो येईल. आदिवासी विकास विभाग म्हणजे आपल्याला प्रॉपर माहिती मिळण्याचं ठिकाण म्हणजे ही वेबसाईट जी आदिवासी विकास विभाग महाराष्ट्र शासन म्हणून ह्या ठिकाणी अधिकृत आहे. बघा, ह्या ठिकाणी आता तुम्हाला निकाल बघायचे आहेत. तर त्या निकालामध्ये ही जी विंडो आहे त्या विंडोमध्ये एक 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 निकाल हे फायर होत आहे. म्हणजे आता बघा, अपर आयुक्त ठाणे दस्तऐवज तपासणी पद संशोधन सहाय्यक, अपर आयुक्त ठाणे दस्तऐवज तपासणी पद कॅमेरामन प्रोजेक्ट ऑपरेटर, अपर आयुक्त ठाणे दस्तऐवज तपासणी पद प्रयोगशाळा सहाय्यक, अपर आयुक्त ठाणे दस्तऐवज तपासणी पद अधीक्षक पुरुष. म्हणजे हे जे स्क्रोलमध्ये जेवढे होत तुम्हाला पदं दिसत आहे ह्या सर्वांचा निकाल लागला असून काही पदांचे हे दस्तऐवज म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसुद्धा चालू आहे. म्हणजे बरेच असे विद्यार्थी आहेत का त्यांना अजून निकाल लागलेले आहेत का किंवा कोणकोणते लागलेले आहेत या संदर्भात माहिती अजून लागलेली नाही. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी जे निकाल लागलेले आहेत आपलं नाव त्यामध्ये आहे का हे पण सर्च करणं गरजेचे आहे. आता यापैकी मी तुम्हाला एक सर्च करून दाखवणार आहे का त्यामध्ये नेमकी माहिती कोणती दिलेली आहे. बघा, आता हे जे एकूण पद आहेत त्यामध्ये हे बघा, आदिवासी विकास भरती 2024 जाहिरात सूचना, म्हणजे ह्या ठिकाणी बघा, आपणास कळवण्यात येते की अप्पर आयुक्त नाशिक विभागातील अधीक्षक पुरुष या पदांची दस्तऐवज पडताळणीकरता उपस्थित राहण्याबाबत दिनांक 5/6/2025 रोजी सकाळी 10 वाजता Eklavya model residential school, Peth road, RTO ऑफिसजवळ, नाशिक 3 या ठिकाणी सोबत जोडलेल्या यादीतील उमेदवारांनी न चुकता उपस्थित राहण्याची नोंद घ्यावी. सोबत अपर आयुक्त नाशिक यांचे पत्र क्रमांक 2767/ दिनांक 2/6/2025 म्हणजे आणि ह्या ठिकाणी माननीय आयुक्त यांच्या मान्यतेने म्हणजे त्यांचं नावसुद्धा तुम्हाला दिलेलं आहे. म्हणजे हे ऑफिशियल पत्र आहे. मग अशा पद्धतीने बाकीच्या विभागाच्या सुद्धा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्यासाठीच्या दिनांक तारखा ह्या डिक्लेअर झालेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही बघणं गरजेचे आहे. आता यामध्ये सोबत सरळ सेवा पदभरती कार्यक्षेत्रातील वर्ग 3 म्हणजे 2024 अपर आयुक्त आदिवासी विकास विभाग नाशिक यांचे कार्यक्षेत्रातील वर्ग 3 संवर्गातील अधीक्षक पुरुष या पदासाठी उमेदवाराचे कागदपत्र पडताळणीकरता उपस्थित राहण्याबाबत अशा पद्धतीने हे पत्र आहे. तर या पत्रामध्ये आता बघा, पत्र दिलेलं आहे, दिनांक दिलेला आहे आणि त्यासोबत जी एकूण सिलेक्टेड विद्यार्थ्यांची नावं आहेत म्हणजे जे मेरिटमध्ये आलेले आहेत त्यांचेसुद्धा ह्या ठिकाणी नावं दिलेले आहेत. मग त्या नावामध्ये आपलं नाव आहे का, एकूण गुण किती आहेत ते बघून कागदपत्र पडताळणीसाठी दिलेल्या संबंधित शाळेवरती, महाविद्यालयामध्ये किंवा त्या कार्यालयामध्ये उपस्थित राहणं गरजेचे आहे. हे झाले अधीक्षकाचं. हे बघा, ही लिस्ट आहे. आता दुसरं आपण ह्या ठिकाणी बघणार आहोत बघा, ही ऑफिशियल वेबसाईट आहे. त्या वेबसाईटमध्ये आता एक इथं महत्त्वाची सूचना दिलेली आहे की दस्तऐवज तपासणीसाठी गैरहजर उमेदवार करता पुन्हा उपस्थित राहणे उपयुक्त, ठाणे पदगृहपा महिला पुरुष. तर जे विद्यार्थी मेरिटमध्ये आले होते परंतु दस्तऐवज म्हणजे कागदपत्र तपासणीसाठी उपस्थित राहिलेले नाही, त्यांच्यासाठी पुन्हा एक संधी ही त्या संबंधित विभागाने उपलब्ध करून दिलेली आहे. याची पण विद्यार्थ्यांनी नोंद घेणं गरजेचं आहे. म्हणजे दिलेली दिनांक त्या दिवशी आम्हाला उपस्थित राहता आलं नाही, पाऊस होता, अडचणी होती, तर संबंधित विभागाने हे तुम्हाला ह्या ठिकाणी पुन्हा मुदत दिलेली आहे, त्या तारखेला जाऊन तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यायचे आहेत. आता बघा ठाणे, आता ते ठाण्यासंदर्भात आपण संशोधक सहाय्यक, त्या संशोधक सहाय्यक संदर्भात माहिती ह्या ठिकाणी बघणार आहोत. आता बघा, आदिवासी विकास भरती 2024 जाहीर सूचना. आपणास कळवण्यात येते की अपर आयुक्त ठाणे विभागातील संशोधक सहाय्यक या संवर्गाकरिता सरळ सेवेने रिक्त पदे भरण्यासाठी निवड सूची जाहीर करण्यात आलेली आहे. सदरची निवड सूची संबंधित या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पत्र आहे आयुक्त महोदय यांच्या मान्यतेने. आता बघा, त्यामध्ये काय सांगितलेलं आहे, पदभरती 2025 संशोधक सहाय्यक संवर्गाची निवड सूची संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याबाबत पत्र आहे. अपर आयुक्त आदिवासी विकास ठाणे यांचे आदेश अन्वये विभागाच्या 5/10/24 रोजीच्या पदभरती जाहिरातीच्या अनुषंगाने पदभरती राबविणारी IBPS यांच्याकडून प्राप्त होणारे शिफारस केलेल्या उमेदवाराचे निकाल गुणवत्ता यादी करणे, पात्र उमेदवाराची निवड करण्यासाठी या कार्यालयाच्या स्तरावरून प्रादेशिक निवड समिती गठीत करण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक 2 अन्वये संशोधक सहाय्यक वर्गाची गुणवत्ता यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्ही ही यादी इथं बघू शकता. कोणता आहे? अपर आयुक्त आदिवासी विकास ठाणे, सरळ सेवा भरती 2024-25, संशोधक सहाय्यक पदाकरता निवड सूची. मग त्यामध्ये SC BC असेल, SC कॅटेगरीचे असतील, ST कॅटेगरीचे, VJA, OBC ह्या सर्वांचे जे मेरिटमध्ये विद्यार्थी आलेले आहेत त्यांची नावं डिस्प्ले करण्यात आलेले आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टीची विद्यार्थ्यांनी नोंद घेणं गरजेचं आहे. वेळेवर संबंधित कार्यालयामध्ये जाऊन आपले कागदपत्र तपासणं गरजेचं आहे, जेणेकरून आपलं त्या ठिकाणी नुकसान होणार नाही. त्यानंतर पुढे जे निकाल आहेत ते निकाल पण तुम्हाला ह्या ठिकाणी डिस्प्ले होत आहे. त्या निकालावर जाऊन आता सांगितल्याप्रमाणे तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक करून झाल्यानंतर तुम्हाला त्या यादीमध्ये तुमचं नाव शोधायचं आहे. नाव शोधून झाल्यानंतर जे तपासणीसाठी कार्यालय दिलेलं आहे त्या कार्यालयामध्ये जाऊन तुमचे कागदपत्र तपासणी करायची आहे. हे विद्यार्थ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला जे पद मिळणार आहे ते पद आपल्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्यानंतर त्या मेरिटमध्ये बसल्यानंतर हे मिळणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी ही काळजी घेणं गरजेचं आहे. संबंधित विभाग, जिल्हा ते जिल्हानिहाय जे निकाल लागलेले आहेत, जे दस्तऐवज पडताळणी करण्यासाठी तुम्हाला नोटिफिकेशन आलेलं आहे, त्या सगळ्यांची काळजी घेणं गरजेचे आहे.